नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत टेस्टी अशी लुसलुशीत शाबुदाणा खिचडी बनवून दाखवते. त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली, त्यात तूप टाकले. तूप गरम झालं की त्यात आपण हिरवी मिरचीचे काप टाकूया. नंतर चांगलं तुपात परतून घेऊया हिरवी मिरचीचे काप. नंतर शिजवून घेतलेला बटाट्याचे काप त्यात टाकूया. नंतर तुपात चांगले परतून घेऊया. तर शाबुदाणा मी भिजू घातला होता, तर शाबुदाणा त्यात आपण भिजवलेला त्यात टाकूया. नंतर चांगलं त्यात परतून घेऊया सुट्टा करून. तर चांगलं तुपात परतून घ्यायचं भरपूर वेळ. नंतर एका ठिकाणी गोळा करून त्यात आपण चवीपुरतं मीठ टाकूया. ओबडधोबड कुटलेल्या शेंगाचं कूट टाकूया दोन तीन चमचे. नंतर मंद आचेवर थोडा झाकून ठेवूया. नंतर झाकण काढूया थोड्या वेळानं. नंतर परत हलवून घेऊया. शाबुदाणा भिजू घालताना त्यात थोडंसं वरती पाणी ठेवलं की शाबुदाणा चांगला भिजतो. तर एका ठिकाणी गोळा करून परत थोडा मंद आचेवर ठेवायचं. नंतर परत थोडा झाकण काढूया. नंतर परत चांगला हलवून घेऊया. तर मस्त असा आपला लुसलुशीत झणझणीत शाबुदाणा खिचडी तयार झाली. आता एका ठिकाणी गोळा करून ठेवूया आणि गॅस बंद करूया. तर मी गॅस बंद करते. नंतर आपण खायला घेऊया. तर आपण झाकण काढूया. तर प्लेटमध्ये मी खायला घेते. तर मस्त अशी आपली खिचडी तयार झाली लुसलुशीत अशी. तर प्लेटमध्ये वाढते मी. तर प्लेटमध्ये आपण खिचडी वाढूया. तुम्ही नुसती अशी पण खाऊ शकता किंवा त्याच्यावर लिंबू पिळून खाऊ शकता किंवा किंवा दहीबरोबर खाऊ शकता. तर मी घरी लावलेला दही आहे, तर वाटीमध्ये ठेवले प्लेटमध्ये. तर मस्त अशी आपली लुसलुशीत कमी साहित्यात आणि कमी वेळात बनवलेली साधी सोपी पण झणझणीत अशी खिचडी तयार झाली. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.